बाकी कशी सगळी थांबा याच्या समोर, सगळी थांबा समोर. या कराड नगरपालिकेतील
कराड नगर परिषदमधील भ्रष्टाचाराच्या विरोधात यशवंत विकास आघाडीचे राजेश यादव आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सध्या आपण पाहू शकताय की चर्चेसाठी मुख्याधिकारी आहेत त्यांच्या दालनाकडे ते चाललेले आहेत. चर्चेत नेमकं कोणतं उत्तर येणार आहे आपल्याला काही वेळानंतर कळणार आहे. जे आंदोलन होतं ते तात्पुरतं सध्या स्थगित करण्यात आलं आहे आणि ते सध्या चर्चेसाठी मुख्याधिकारी यांच्या दालनात गेले आहेत. चर्चेतून कोणता मार्ग निघतोय हे आपण आता थोड्या वेळानंतर पाहणार आहोत. आपण दृश्य पाहताय कराड नगरपालिका येथून सध्या यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव तसेच त्यांच्यासोबत माजी नगरसेवक सर्व आहेत, कार्यकर्ते आहेत, मोठ्या संख्येने सध्या नगरपालिकेत पोहोचले. एकूणच कराड नगरपालिकेत जो बोकाळलेला भ्रष्टाचार होता, एजंटांचा सुसाडा होता, याच्या विरोधात राजेश यादव माजी उपनगराध्यक्ष यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आवाज उठवला होता आणि आज ते या 5 अधिकाऱ्यांच्या टीपीमधील बदली न झाल्यास त्यांची गाडावरून धिंड काढून आंदोलन करणार होते, टाळेठोक आंदोलन करणार होते. मात्र मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना चर्चेसाठी आपल्या दालनात बोलवल्यानंतर आपण दृश्य पाहताय की कशा प्रकारे मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना चर्चेसाठी आपल्या दालनात बोलवलं आहे आणि सध्या चर्चा सुरू आहे. मात्र या चर्चेतून नेमकं कोणतं उत्तर येणार आहे? हे आंदोलन पुढे चालू राहणार की आंदोलन स्थगित होणार की जे टीपीमधील 5 जे अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या होणार? हे आता जे शिष्टमंडळ आतमध्ये गेलेलं आहे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करण्यासाठी, ते शिष्टमंडळ बाहेर आल्यानंतर आता ते नक्कीच जाहीर होणार आहे. आपण सध्या दृश्य पाहताय मुख्याधिकारी यांच्या दालनात सध्या चर्चा सुरू आहे. या चर्चेनंतर काय तोडगा काढण्यात आला आहे हे आता सर्वांच्या समोर येणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराड नगरपालिका येथून.